छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री गट विकास अधिकारी यांना कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे तालुका सचिव कॉम्रेड अशोक जाधव यांनी एक निवेदन दिले असून 12 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिलाय. पंचायत समितीच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या सिंचन विहिरी, गाय गोठा इत्यादींचे अनुदान व कामे प्रलंबित आहेत. ही कामे त्वरित सुरू करून वर्क ऑर्डर करावी, अन्यथा हे उपोषण आंदोलन करण्यात येईल, असं या निवेदनात म्हटलं असल्याचं कॉम्रेड जाधव यांनी शिवशाही न्यूजला बोलताना सांगितलंय. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
फुलंब्री तालुक्यातील अर्जदार कुटुंबास सिंचन विहिरीचा आणि गायगोठ्याचा आणि घरकुलाचा लाभ मिळावा म्हणून राज्य सरकारने अशा घोषणा केल्या की शासन आपल्या दारी, मागेल त्याला विहीर, मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठे व इतर योजना या राज्य सरकारने घोषित केल्या. म्हणून शेतकरी सतत 3 ते 4 वर्षापासून लागोपाठ विहिरीचे प्रस्ताव, गोठ्याचे प्रस्ताव, घरकुलचे प्रस्ताव दाखल करून सतत रोज तिसऱ्या दिवशी पंचायत समितीला चकरा मारून मारून ह्या प्रशासनानं आजपर्यंत दखल घेतली नाही. म्हणून आम्हाला हा भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य किसान सभा व शेतमजूर युनियनतर्फे हे उपोषण, अमरण उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला. म्हणून उद्या दिनांक 12/2/2024 11 वाजेपासून आम्ही शेतकऱ्याला घेऊन अमरण उपोषण करणार आहे. म्हणून मी तालुक्यातील सर्व जे वंचित राहिलेले शेतकरी, या लाभापासून वंचित राहिलेले शेतकरी व इतर लाभार्थी यांनी उद्या 11 वाजेपासून या उपोषणामध्ये सामील व्हावं असे मी सर्व तालुक्यातील, फुलंब्री तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि उपोषणामध्ये सामील व्हावं अशी मी विनंती करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.